हसनाबाद इथं आयोजित भव्य रक्तदान शिबिरात दोनशे नऊ दात्यांनी केलं रक्तदान. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या वतीनं संपूर्ण भारतभर चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान राबवण्यात येत आहे रक्तदान महायज्ञ शिबिर. आज दिनांक रविवारी बारा रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या हसनाबाद इथं आयोजित भव्य रक्तदान शिबिरात दोनशे नऊ दात्यांनी रक्तदान केलंय. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांच्या वतीनं संपूर्ण भारतभर चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. यामध्ये एक लाख रक्तकुपिका संकलित करण्याचा संस्थांचा संकल्प आहे, जेणेकरून गरीब दुःख पीडितांना रक्ताचा cancer, sickle cell anaemia, thalassemia, road अपघात अशा दुर्धर आजारावर मात करण्यासाठी वारंवार रक्ताची आवश्यकता असते. हा खर्च त्यांना परवडणारा नसतो. परिणामी रक्ताच्या अभावी बरेच रुग्णांना आपलं प्राण गमवावे लागतात. कारण विज्ञानानं कितीही क्रांती केली असली तरी अजून सुद्धा विज्ञान रक्ताला पर्याय शोधू शकलं नाही किंवा प्रयोगशाळेत किंवा कारखान्यात रक्त निर्माण करता येत नाही. यामुळेच संपूर्ण भारतभर रक्तदान महायज्ञाचं आयोजन करून गरजूंना मोफत रक्त मिळावं असा संस्थांचा मानस आहे. जालना जिल्ह्यात शिवनगर जालना इथं झालेल्या शिबिरात एकशे एकोणचाळीस, अंबड तालुक्यातील जामखेड इथं एकशे पंचवीस तर जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक इथं एकशे सत्तावीस, मंठा तालुक्यातील तळणी इथं एकशे बावीस, भोकरदन तालुक्यातील हसनाबाद येथील संत ज्ञानेश्वर विद्यालयासमोर दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवारी झालेल्या रक्तदान महायज्ञात दोनशे नऊ रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली बांधिलकी जपत तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या शिकवणीचं अनुकरण करत रक्तदान करून अनेक गरजू गोरगरीब रुग्ण अपघातग्रस्तांसाठी संजीवनी प्राप्त करून दिली आहे. यापुढेही अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पिंपळगाव रेणुकाई इथं रक्तदान शिबिर आयोजित केलंय. घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी इथं दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, बदनापूर तालुक्यातील दाभाडी इथं तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस, परतूर तालुक्यातील दाभाडी इथं तेरा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, जाफराबाद तालुक्यातील माहोरा इथं सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उर्वरित रक्तदान शिबिर होणार आहे. तरी सर्वांनी या महारक्तदान यज्ञामध्ये रक्तदान करून मानवतेच्या या महायज्ञामध्ये आपलं योगदान द्यावं असं आवाहन जिल्हा सेवा समिती जालनातर्फे करण्यात येत आहे.